पुनर्जन्म. त्यावेळेस कोकणात आमच्या घरी सारीच परिस्थिती चमत्कारिक झाली होती. वडील स्वातंत्र्य चळवळीत शिक्षा भोगून तुरुंगातून सुटले होते. ते अशक्त झाल्यानं दूरच्या नातलगाकडे समुद्रकिनारी गेले होते. माझी बहीण चार दिवसासाठी माहेरी आली, पण आजारी पडली. आईवर कामाचा खूप बोजा होता. घरात दुसरं बाई माणूस नव्हतं, त्यामुळं माझ्याकडं कोणीच लक्ष देईना. मी सर्वांचा नावडता झालो. अक्कावर साऱ्यांचा लोभ, सर्वांचं प्रेम होतं. तिला तान्ही मुलगी होती. त्या मुलीचे फार लाड होत. अक्काला विषमज्वर म्हणजे टायफॉईड झाला होता. तिचं दूध मुलीला चालत नसे, त्यामुळं मुलीचे म्हणजेच रंगूचे खूप हाल होत. एके दिवशी तिला तापात वात झाला. सासरी झालेले हाल छळ तिनं कधी माहेरी सांगितले नव्हते. मनातील सारं दुःख ती त्या वातात बोलली. ते ऐकून माझ्या आईला फार वाईट वाटलं. इतके पैसे खर्चून मुलगा पाहूनही असं का, असं आईच्या मनात येई. अक्काचा ताप कमी व्हावा म्हणून माझी आई तिच्या कपाळावर पाणी भरलेलं तामण धरून बसली होती. ताप कमी होत नव्हता. साऱ्यांची तोंड उतरली होती. अचानक आई उठली. देवाजवळ जाऊन शंकराला अक्कासाठी दही भातानं लिंपण्यास नवस करून आली. तेवढ्यात रंगू उठली, रडायला लागली. मी तिला खांद्यावर टाकून हिंडलो, कंटाळलो. ती पुन्हा उठली, मोठ्यानं रडू लागली, कळवळली, टाहो फोडला. मी तिला तसंच ठेवून अंगणात गेलो. आई तिच्याशिवाय अडलेली कामं पाहून त्या भरात मला म्हणाली, श्याम कुठं गेला हा कार्टा? नुसता खातो, एक काम करायला नको, असं छळायला उरला आहे. अंगणातून मी आईची वाक्य ऐकत होतो. शेवटच्या वाक्यानं मला जाग आली. कशासाठी जगायचंय ते कळलं. मी पटकन रंगूला उचललं आणि मनाशी निश्चय केला, आजपासून मी चांगला होण्याचा प्रयत्न करणार. देव मला चांगला कर, अक्काला बरं कर. आणि दुसऱ्या दिवसापासून अक्काला बरं वाटू लागलं. मी प्रत्येक काम करू लागलो. अक्का शरीरानं बरी झाली आणि मी मनानं बरा झालो.